नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चैत्र महिन्याची अमावस्या तिथी आठ मे रोजी आहे आणि ही अमावस्या सात मे रोजी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीमध्ये ही अमावस्या आठ मे रोजी साजरी केली जाईल, कारण आपल्या हिंदू धर्मात उदय तिथीनुसार जी तिथी असते त्या तिथीला आपण अमावस्या तिथी ही साजरी करत असतो. अमावस्येला आपल्याला काही कामे करायची असतात. अमावस्या तिथी ही एक चांगली तिथी आहे. या दिवशी आपण आवर्जून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतो, स्तोत्राचे मंत्राचे पठण करत असतो. त्याचप्रमाणे अमावस्येला आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी देखील आपण काही उपाय करत असतो. अमावस्येच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळ करायची असते. त्याचप्रमाणे आपल्याला पितृदोष असतील तर आपण कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. अमावस्या तिथी ही खास करून पितरांसाठी समर्पित आहे. या दिवशी आपण पितरांसाठी काही सेवा उपाय करायचे असतात, तर्पण विधी करायची असते. असंच आपण एक आपल्या पितरांना तृप्त करून घेण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी पितरांसाठी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर या सर्व विषयाची माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही वेगवेगळ्या वाराला येत असते आणि वारानुसार आणि महिन्यानुसार ह्या अमावस्येला वेगवेगळे महत्त्व असते. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीच्या पूजेसाठी आणि पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचप्रमाणे जर का आपल्या घरात क्लेश होत असतील, भांडणं होत असतील, आपल्याला अस्वस्थ वाटत असेल, आपला चिडचिडेपणा वाढलेला असेल, आपण सारखं आजारी पडत असेल, घरात वाद विवाद होत असतील, तर अशा सर्व प्रकारच्या सर्व प्रकारच्या प्रश्नांसाठी किंवा अशा सर्व प्रकारच्या समस्यांसाठी आपण अमावस्येच्या दिवशी भरपूर असे उपाय करू शकतो. त्यातला पहिला उपाय म्हणजे आपण सकाळी उठल्यावर अंघोळ करतो. तर प्रत्येक अमावस्येला आपल्याला सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून याने अंघोळ करायची असते. यामुळे आपले काही दोष हे नष्ट होतात, आपली पापं ही नष्ट होतात. अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. खास करून अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केलं जातं.
यामुळे आपली पापं ही धुतल्या जातात, आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होते, आपले दोष हे कमी होतात. अमावस्येच्या दिवशी जर का आपण पवित्र नदीमध्ये स्नान केले तर बघा तुम्ही पापं करत राहताल आणि तुम्ही म्हणताल की पवित्र नदीमध्ये स्नान केलं म्हणजे आपली पापं धुतल्या जातात, पुन्हा तुम्ही पापं कराल, पुन्हा ती तुम्ही म्हणताल अमावस्येला धुतली जातात. तर बघा आपल्याला वाईट कर्म, वाईट पापं ही मुळीच करायची नाहीच आहे. जर का आपल्या हातून कळत न कळत काही चुका झालेल्या असतील त्याची पापं ही धुतल्या जातात. जर का तुम्ही जाणून बुजून काही गोष्टी करत असाल, काही पापं करत असाल तर बघा तुम्ही जर का पवित्र नदीमध्ये स्नान केलं तर तुमची ती पापं धुतल्या कधीच जाणार नाही. कळत न कळत झालेल्या चुकांची पापं आपल्याकडनं धुतल्या जावा, दोष कमी व्हावा यासाठी आपण अंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकायच्या आहे. सगळ्यात अगोदर म्हणजे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. तुम्ही जर का एखाद्या पवित्र स्थानावरून, नदीवरून जर का गंगाजल आणलेलं असेल तर हे गंगाजल तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमतीर पाणी टाकू शकतात, गोमूत्र तुम्ही टाकू शकतात. जर का तुम्ही दररोज गोमतीर पाणी टाकून अंघोळ केली तर बघा यामुळे तुम्हाला कुठलेही दोष लागत नाही, निर्माण होत नाही. आपण मुळीच आपल्याकडनं चुकीच्या गोष्टी होऊ देत नाही किंवा यामुळे आपल्याकडनं कुठलेही चुकीचे कामं होत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही गोमतीर पाणी नसेल तर तुम्ही गोमतीर पाणी घरात आणून ठेवा आणि अशा प्रत्येक दिवशी किंवा विशिष्ट दिवशी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त गोमतीर जरी टाकलं तरी देखील तुम्हाला याने खूप छान रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्यानंतर म्हणजे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आहे. एक तुळशीचं पान घ्या, दोन घ्या, पाच घ्या किंवा तुळशीची काडी जरी असेल तरी चालेल. तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे. यामुळे देखील आपले सर्व दोष हे नष्ट होतात. अंघोळीच्या अगोदर तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाहीये किंवा तुळशीला हात लावायचा नाहीये किंवा तुम्हाला तुळस तोडायची देखील नाहीये. पारोस्याने तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाहीये. तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून ठेवू शकतात किंवा दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्हाला अंघोळ करायची असेल त्यावेळेस तुम्ही ज्यांनी अंघोळ केलेली असेल त्यांच्याकडनं ही तुळशीची पानं तोडून घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमचा गुरुग्रह जर का मजबूत करायचा असेल, तुम्हाला जर का पैशाच्या काही समस्या असतील, जर का तुम्ही कर्जबाजारी असाल तर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचप्रमाणे पितृदोष असतील, जर का पितृदोषाचे त्रास तुम्हाला होत असतील तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं जाड मीठ आवर्जून टाकायचं आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात गोमतीर, गंगाजल, थोडंसं जाड मीठ, थोडीशी हळद तुम्हाला आवर्जून टाकायची आहे. जाड मिठामुळे देखील आपल्यातली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. वास्तुदोष किंवा पितृदोष असतील तर ते देखील कमी होतात.
यानंतर या दिवशी आपल्याला सकाळी उठल्या उठल्या आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुम्ही बा बादलीमध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यात थोडंसं गोमतीर टाका आणि ह्या पाण्याने तुम्हाला मुख्य उंबरठा, तुमचा दरवाजाची चौकट, तुमचा मेन दरवाजा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्या घरात अखंड वास करते. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. कारण या दिवशी वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा प्रभाव हा जास्त असतो. जास्त प्रमाणात वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा ह्या पसरलेल्या असतात आणि त्यामुळेच आपण आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती जरी ती आपल्या घरापर्यंत आली तरी देखील ती उंबरठ्याच्या आत प्रवेश करू शकत नाही. आणि यामुळेच आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. छान अशी दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं स्वस्तिक तुम्हाला काढायची आहे. आपल्या उंबरठ्याची हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून, अगरबत्ती, धूप ओवाळून तुम्हाला पूजा करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही अमावस्येला तुमच्या घराच्या दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते, माता लक्ष्मीचं यामुळे स्वागत होतं. आणि दुसरं म्हणजे आपल्या पितरांना तृप्त करून घेण्यासाठी किंवा पितरांसाठी तुम्ही असा एक दिवा हा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावू शकतात. तुम्ही हा दिवा सकाळी देखील लावायचा आहे आणि तुम्हाला तिन्ही सांजच्या टायमाला म्हणजे संध्याकाळी देखील तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. यानंतर पितृदोष असतील बघा तर तुम्हाला या दिवशी आवर्जून कुत्र्याला एक पोळी करून खायला घालायची आहे. एक पोळी बनवायची आहे, चपाती बनवायची आहे, त्याला थोडंसं मोहरीचं तेल लावा. तुमच्याकडे जर का गूळ असेल तर गुळाचा खडा घ्या, काळे तीळ असतील तर थोडेसे काळे तीळ ठेवा आणि ही पोळी तुम्हाला काळ्या कुत्र्याला खायला घालायची आहे. आता प्रत्येकाच्या ठिकाणी काळा कुत्रा असेलच असं नाही, तुमच्या इथे जो कुत्रा असेल त्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी खायला घालायची आहे. बघा, आपले जे पितर असतात, आपले जे पितृ असतात ते कावळा आणि कुत्र्याच्या रूपात आपल्या घरात, आपल्या घराच्या बाहेर येत असतात आणि म्हणूनच पितृदोष कमी करण्यासाठी, घालवण्यासाठी आपल्याला प्रत्येक अमावस्येला कुत्र्याला एक पोळी खायला घालायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कावळ्याला देखील सकाळी बारा वाजेपर्यंत दही भात, तुम्ही दही भाताचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात. याने देखील आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्याला पितृदोष लागत नाही. पितृदोष असतील तर तो, तो दोष हा हळूहळू कमी होतो. त्यामुळे तुम्ही बारा वाजेपर्यंत दही भाताचा एक नैवेद्य तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर, घराच्या वरती, टेरेसवरती, बाहेरच्या भिंतीवरती उंच ठिकाणी एक कावळ्याला दही भाताचा हा घास ठेवायचा आहे. याचबरोबर तुम्हाला तुमच्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, पितृदोष कमी करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही तो मातीची पंती घेतली तरी चालेल किंवा कणकेचा दिवा बनविला तरी चालेल. कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची, याचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. हे तेल नसेल तर कोणतंही तेल घ्या, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळ्या मोहरीचे दाणे टाकायचे आहे. त्यानंतर थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या घरात दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला प्रज्वलित करताना याचं मुख, दिव्याचं तोंड किंवा दिव्याची ज्योत ही तुम्हाला दक्षिण दिशेच्या भिंतीला दक्षिण दिशेकडे करूनच लावायची आहे. दिवा लावताना तुम्हाला दिव्याखाली एक प्लेट घ्यायची आहे, यामध्ये थोड्याशा अक्षदा किंवा तांदूळ घ्यायचे, यावर हा तुम्हाला दिवा ठेवायचा आहे आणि असा हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून दिव्याची पूजा करा, दिव्याला नमस्कार करा. शक्य झाल्यास तुमचं मुख हे तुम्हाला दक्षिण दिशेला करायचं आहे आणि तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः म्हणायचं आहे. किंवा तुम्हाला पितृस्तुती येत असेल किंवा स्तोत्र येत असेल तर तुम्ही ते स्तोत्र किंवा स्तुती देखील म्हणू शकतात. यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्याला आपल्याला चांगले कृपा आशीर्वाद देतात. आणि जर का तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल तर यामुळे पितृदोष आपला हळूहळू कमी होतो. बघा, कुठलेही उपाय एकदा केले आणि त्याचे लगेच रिझल्ट भेटेल असं नसतं. तर कुठलीही सेवा असू द्या किंवा कुठलेही उपाय असू द्या, याचा रिझल्ट येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो. जशी जशी आपली सेवा वाढत जाईल, जसे जसे आपले चांगले कर्म वाढत जातील, तसे तसे आपल्याला या उपायांचे रिझल्ट हे बघायला मिळतील. कारण बघा, कुठली सेवा असू द्या, कुठलाही उपाय असू द्या, हे आपल्या कर्मावर अवलंबून असतात. जेवढे आपले चांगले कर्म असतील तेवढे आपल्याला याचे रिझल्ट लवकर चांगले मिळतात. त्यामुळे आपण प्रत्येक अमावस्येला, प्रत्येक तिथीला हे उपाय, ह्या सेवा ह्या आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे दही भाताचा उतारा. तो कसा करायचा याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तुमच्या घरातील मुलांना, बाळाला, घराला नजर दोष लागली असेल, वाईट बाधा लागली असेल, बाहेरची वाईट बाधा शक्ती झालेली असेल किंवा वाईट शक्तींनी घेरलेलं असेल तर त्यातून तुम्ही मुक्तता कशी मिळवायची किंवा दही भाताचा उपाय कसा करायचा याविषयीचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. यानंतर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातील फरशी किंवा लादी तुम्हाला पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून पुसून घ्यायची आहे. बघा, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अगोदर हे काम करायचं आहे. तुम्ही पा एका बादलीत पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं गोमतीर टाका. गोमतीर हे आवर्जून टाकायचं आहे. गोमतीरमुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते, वाईट शक्ती दोष हे निघून जातात. जर का काही बॅक्टेरिया, जीवाणू, किटाणू असतील तर हे देखील मरतात. त्याचनंतर त्याचप्रमाणे थोडीशी चिमूटभर हळद टाकायची. लिंबू असेल तर लिंबाचे काही थेंब आपल्याला या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे आणि न विसरता जाड मीठ यामध्ये टाकायचं आहे.
आपण मीठ हे घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी देखील वापरत असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी वापरत असतो. त्यामुळे ह्या वस्तू टाकून तुम्हाला तुमच्या घरातील सर्व फरशी ही अमावस्येच्या दिवशी पुसून घ्यायची आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी तर होणार आहेच, त्याचप्रमाणे घरात असलेली वाईट शक्ती, वाईट बाधा निघून जाईल, अलक्ष्मी घरातनं काढता पाय घेईल आणि जेव्हा अलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल तेव्हाच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करेल. त्यासाठी तुम्हाला आवर्जून अमावस्येला घरातील फरशी या पद्धतीने पुसून घ्यायची आहे. यानंतर जर का तुमच्या घराला दोष लागले असेल, नजर बाधा झाली असेल, दृष्ट लागली असेल तर बघा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ तुम्हाला नारळ हातात धरायचा आहे आणि तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला करताना नारळ तुमच्या हातात धरायचा, शेंडीचा भाग समोर करायचा आणि तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर येऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून हा नारळ सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. दरवाजाच्या वरती टच करून तुम्हाला खाली जमिनीपर्यंत हा नारळ सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणू शकतात आणि सात वेळा उतरवल्यानंतर हा नारळ तुम्हाला एखाद्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. बघा हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात. जर का तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला केला तर बघा तुमच्या घरातील वाद, क्लेश, विवाद नष्ट होतील, बाहेरच्या बाधा असतील त्या निघून जातील, कोणी वाईट बाधा करणी केलेली असेल ती देखील हळूहळू निघून जाण्यास मदत होणार आहे. तर हे काही उपाय होते. हे उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो. प्रत्येक अमावस्येला हे उपाय घरातील महिलांनी आवर्जून करायचे आहे. महिला नसतील तर पुरुष देखील हे उपाय करू शकतात. आणि बघा यामुळे तुम्हाला नक्कीच या उपायांचे शंभर टक्के रिझल्ट हे बघायला मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही हे उपाय करायला चालू हो चालू करताल त्या दिवसापासून तुमच्या घरातील प्रत्येकाची प्रगती होईल, घराची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल आणि मुलांची देखील प्रगती व्हायला चालू होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.